मला सांगा, काय माझं चालतंय का पाय?
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आम्ही या कार्यक्रमाला येताना वाटेत आम्हाला एक बाबा भेटला. तो आम्हाला म्हणला, मला पण तुमच्यासोबत घेऊन चला, तुम्ही जिथे जिथे कार्यक्रम कराल तिथल्या लोकांची मी भविष्य सांगतो. आम्ही त्या बाबाला म्हणलं की आम्ही बाबा, माता, अम्मा असला भोंदूगिरीवर विश्वास ठेवणारे नाही, आम्ही विज्ञानवादी कार्यकर्ते आहोत.
डायरेक्ट जाऊ, डायरेक्ट.
पण तो बाबा काय ऐकायला तयार नाही, तो बळच आमच्यासोबत आलेला आहे. तर मंडळी सावधान, तो बाबा कधीही आपल्या इथे हाजीर होऊ शकतो. अरे आला वाटतं.
भविष्य पाहणार, ज्योतिष बघणार. अय, भविष्य पाहणार, ज्योतिष बघणार. कोण कधी निवडून येणार, कोण धापकन पडणार ते बी सांगणार. कुणाच्या मागे ईडी लागणार, कुणाला काडी लागणार ते बी सांगणार. कोण युतीत येणार, कोण आघाडीत जाणार ते बी सांगणार. ए, हातावरल्या, पायावरल्या, पोटावरल्या कुठल्याही रेषा पाहून भविष्य पाहणार. ऐ, ज्योतिष बघणार, भविष्य पाहणार. आगा आगा आगा, काय करतेस?
बाबा, माझं बी भविष्य पहा ना.
हात फेल झाला असता ना माझा.
भविष्य भविष्य.
बघ तुझा हात धुतलास का?
दुसरा ना पतंजली साबणानं.
बर बर बर, यंदाच्या वर्षी तू चार चौकाच्या खांद्यावर वाजत गाजत जाणार.
बाबा, मला नाही समजलं काय म्हणणं आहे तुमचं.
अग म्हणजे तू चार चौकाच्या खांद्यावर वाजत गाजत जाणार.
अगं आई गं, आता माझं कसं होणार? आता माझे लेकरं बाकरं तरी कोण बघणार?
मी बघणार. अग येडे, तसं नाही.
मग कसं?
यंदाच्या वर्षी तू निवडणुकीला उभी राहणार.
काय येड्यात काढतोयस बाबा? मी अकोल्याची आणि ही समदी मंडळी पुण्याची, तो काय मला निवडून आणणार?
अग या देशात काय बिघडतंय असंच आहे.
असंय होय. तो फिर बजाव रे.
अगं आई ग, काय केलंस का हे?
नारळ नारळ, प्रचाराचं नारळ फोडलं बाबा.
बर, ओके ओके.
बाबा, मी माझ्या मित्रमैत्रिणीला बोलावू का?
कशाला?
अहो, भविष्य पाहायला.
बोलाव बोलाव.
हा, इकडे. ए चिम्या, ए सोमा, गोमा, ए चिंगे. ए बाबा, इकडं, बाजूला. अरे तो का कोणी चोर डाकू वाटला होय? अरे तो भविष्यवाला हाय, आपल्या समजाचं भविष्य सांगायला आलाय. चला, सॉरी म्हणा बाबाला. सॉरी.
याला काय अर्थ आहे?
अरे झोपडपट्टी स्टाईल मध्ये नाही, कसं सदाशिव पेठ स्टाईल मध्ये सॉरी म्हणा. सॉरी बाबा.
Okay okay, happy Diwali. मी तुमचं भविष्य सांगणार, पण मला तुमचं नाव काय, गाव काय ते तरी सांगाल का नाही?
श्रुती,
समांथा, अल्लू अर्जुन.
रश्मिका, माझं नयनतारा.
आगा बाबा बाबा बाबा, काय बॉलिवूड आलात का काय?
नाही, टॉलिवूड.
टॉलिवूड? आणि काय असतंय ते टॉलिवूड?
आरा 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 आरा, काय नावं सांगितली, पण मला सांगा तुमचा काय अडाणी, अंबानी, टाटा, बिर्ला यांच्याशी काय ना संबंध?
अदानी अंबानी यांच्या त्या कंपनीत सुद्धा आम्ही कामाला नाही.
कामाला नाही? मग काय जागा, जमीन, जुमला
आहे ना, 10 बाय 10ची जागा आहे आणि त्यावर माझं घर मी उभं आहे.
आरा रा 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 रा. म्हणजे या देशातली तुम्ही गरीब माणसं.
वय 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 वय.
पण मी तुमचं भविष्य सांगणार ते बी फुकटात. वय वय फुकटात सांग. हो रा
होरा, ते काय असतं होरा?
इकडे ना पोरा, तू किती रे पोरा? मग तसंच मारा. उचलू नको, उचलू नको.
बाबा इनोद केला इनोद.
याच्या पुढे इनोद करायचं नाही, नाहीतर इनोदालाच हाणायला सांगेन. अरे होरा म्हणजे भविष्याचा दुसरा प्रकार असतोय आणि त्यो गाण्यातून असतोय. ऐका, ए होरा ऐकाची माय बाप, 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 होरा ऐकाची माय बाप. हो, गॅसचा सिलेंडर सस्ता होणार, गोडे तेलाचा भाव खाली येणार, पेट्रोल डिझेलचे दर खाली उतरणार आणि सुकामेवा म्हणजे काजू, बदाम, पिस्ता आपल्याला खायला मिळणार.
वा वा भविष्य आले. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की समधीकडची महागाई कमी होणार?
कसं म्हणायचं? वय वय कमी होणार.
वय वय, कमी होणार, कमी होणार. अगं बाई, इकडे ये. आता मला सांग, तुझा नवरा जो चपटी पितो त्याची किंमत किती हाय?
60-70,
आणि 1 लिटर दुधाचा भाव किती हाय?
80-90.
अगं बघ कसं हाय ते. म्हणून म्हणते असं काय नाही होणार. खरं सांगू काय होणार?
काय होणार?
महागाई वाढत जाणार, गड्या तुझा खिसाच मारणार. महागाई वाढत जाणार, गड्या तुझा खिसाच मारणार. होरा ऐकाची माय बाप, होरा ऐकाची माय बाप.
होरा ऐकाची माय बाप, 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 होरा ऐकाची माय बाप. हो. शाळा शिक्षण फुकट होणार आहे. खेडोपाडी शिक्षणाची गंगा झुळू झुळू वाहणार आहे. तालुक्याच्या ठिकाणी इंजिनिअरिंग मेडिकलची कॉलेज होणार आहे. तिथं तुमची आमची पोरं कॉलेजचं शिक्षण घेणार आहे. आणि महत्वाची गोष्ट अशी, तुमच्या आमच्या पोरी हलाव हलाव गोटमॅन गोटमॅन युवा इंग्रजी बोलणार आहे.
कशी?
आणि तुमची आमची पोरं या मोठ्या डिग्र्या घेणार. अगाय धर ग.
वा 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 भविष्यवालं, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की एकदा का आमची पोरं BA BCom MA झाली, हलाव हलाव गोटमेट गोटमेट इंग्रजी बोलायला लागली की त्यांना कशा झटाझट फटाफट खटाखट नोकऱ्या मिळणार.
कसं म्हणायचं? वय वय मिळणार.
ए टरबूज वाणी तोंडाचे, म्हणे नोकऱ्या मिळणार. अगं त्यो बघ तो पिंट्या.
त्यो गर्दीत दूध भरलेला.
हा त्योच त्यो. त्यानं मोठा इंजिनिअरिंगचा कोर्स केलाय.
मोठा.
होय, आणि आता छोट्याशा गॅरेजमध्ये फिटर म्हणून काम करतोय. ते बघ ती मंदी.
ती जागतिक मंदी.
अगं ती जागतिक मंदी नाही खुळे, ती आपली तिसऱ्या गल्लीतली मंदी. तिनं मोठा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला.
मोठा.
होय, आणि आता वडापावचा गाडा लावून बसली.
आला ना.
म्हणून म्हणते असं काय नाही होणार. खरं सांगू का काय होणार?
काय होणार?
हा, डिग्र्या जागीच राहणार, पोर बोंबलत हिंडणार. डिग्र्या जागीच राहणार, पोर बोंबलत हिंडणार. होरा ऐकाची माय बाप, होरा ऐकाची माय बाप, होरा ऐकाची माय बाप, होरा ऐकाची माय बाप.
होरा ऐकाची माय बाप, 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 होरा ऐकाची माय बाप. हो. काळी जमीन कशी हिरवीगार होणार आहे. शिवारात पीक वाऱ्यावर डोलणार खायामध्ये धान्याच्या राशी लागणार, यातला काही माल परदेशी जाणार.
परदेशी म्हणजे?
हो, राजू परदेशी.
अगं राजू परदेशी नाही, परदेशी म्हणजे इंग्लंड दिसला का, अमेरिका.
नाही नाही नाही.
आणि तिकडचा माल आपल्या भारत देशात येणार, तो तिकडचा.
त्या झाडावरला,
नाही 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 नाही, त्याच्या पलीकडचा.
त्या बिल्डिंग वरला.
अरे नाही रे, नीट बघ, त्याच्या पलीकडचा.
काय पडलं रे, काय पडलं?
परदेशी माल, परदेशी माल.
अरे परदेशी माणूस आवाज कसा आला पाहिजे?
कसा?
या.
अरे तो काय आपल्या इथला माल आहे वे, परदेशी माल आहे म्हणून टप.
अरे त्या टपला काय नाव आहे का नाही?
हाय ना, ते म्हणतात ना, हलका आहार शेलका आहार. ते कसं? McDonald, pizza, McDonald, pizza, Reebok and Lee.
वा वा भविष्यवाले, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय तसला नसेल का मला मला खायला मिळणार
कसं म्हणायचंय? होय होय, मिळणार,
आणि माझी बाडी कशी इस्टरन सलमान खान सारखी होणार.
होणार होणार.
तो बोला रे गोष्टीचा सिक्रेट ऑफ.
Our energy. ए फाटक्या, म्हण तसलं खाणार बॉडी सलमान खान सारखी होणार. अरे तसलं खाऊन बॉडी सलमान खान सारखी नाही, टरबुजासारखी होती या. ते तसलं पिझ्झा बर्गर खाऊन लोकांची वाढायला लागली पोट, वाढायला लागली चरबी, चालण्या फिरण्याचे झाले वांदे. बघ शॅम्पल.
सॅम्पल
होय जाऊ दे, आलंच नाही वाटत. म्हणून म्हणते असं काय नाही होणार. खरं सांगू का काय होणार?
काय होणार?
आपलं शेलक जाणार, तिकडून हलक येणार. आपलं शेलक जाणार, तिकडून हलक येणार. होरा ऐकाची माय बाप, होरा ऐकाची माय बाप, होरा ऐकाची माय बाप, होरा ऐकाची मायबाप,
होरा ऐकाची माय बाप, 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 होरा ऐकाची माय बाप. हो. लवकरच इलेक्शन येणार आहे, पेट्रोल डिझेलचे दर खाली येणार आहे, कोथमीर मेथी खिशाला परवडणार, कांदा टमाटर डोळ्यात पाणी नाही आणणार. आणि महत्वाची गोष्ट अशी, घोषणा द्या रे घोषणा.
एकच वादा,
गजानन दादा,
एकच वादा,
गजानन दादा, गजानन दादा, गजानन दादा, गजानन दादा, गजानन दादा.
एकच वादा, एकच एकच एकच.
एकच लावीन वय माग. तर मंडळी,
टाळा
आम्ही आपल्या
टाळा.
कुणी बांधली ना?
तुम्हीच पाजली.
बरं बरं, असू द्या असू द्या. तर मंडळी, आम्ही आपल्या गावात आलेलो आहोत. टाळ्या वाजवून फुकण्या असू द्या. तर मंडळी, आम्ही आपल्या गावात आलेलो आहोत. तुम्ही आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलं आणि आम्ही तुमच्यासाठी काय काय केलं?
काय काय केलं?
आम्ही तुमच्यासाठी शाळा बांधल्या,
मास्तरच नाही.
आम्ही तुमच्यासाठी नळ आणले.
पाणीच नाही.
पण महत्वाची गोष्ट अशी, आम्ही तुमच्यासाठी संडास बांधले.
कशी?
ए, दरवाजे आहेत का दरवाजे?
नाही
नाही ते.
बर, नसतील ना नसतील, पण आम्ही तुम्हाला हे सर्व देणार. पण कवा?
कवा?
जेव्हा पुण्यांदा एकदा भरघोस मतांनी तुम्ही आम्हाला निवडून द्याल तेव्हा.
गजानन दादा अंगार है,
बाकी सब भंगार है,
गजानन दादा अंगार
बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है,
है,
बाकी सब भंगार है, भंगार है.
गजानन दादा.
हो. तर मंडळी, लवकरच इलेक्शन येणार, पेट्रोल डिझेलचे दर खाली येणार, भिंती भिंतीवर पोस्टर लागणार, प्रचाराच्या गाड्या बोंबलत फिरणार, दिल्लीतला नेता वस्तीत येणार. आणि महत्वाची गोष्ट अशी,
कशी?
जाती धर्माचं राजकारण बाजूला सारून सगळे पक्ष एक होणार.
एक होणार.
वा बाबा, मग मी यंदाच्या वर्षी असं करते, या समद्या पक्षाच्या निशाणीवर ठपा ठप ठपा ठप ठपा ठप शिक्का मारते आणि या समद्या पक्षाला एकदाच निवडून आणते.
कसं करते?
हा, असंच कर, असंच कर. तुझ्या आजाने बी केलं, तुझ्या बापाने बी केलं, तुझं येणारं लेकरू बी करल.
नाही, यंदाच्या वर्षी आम्ही ठप्पा ठप्पा नाही करणार.
मग काय करणार?
यंदाच्या वर्षी आम्ही जाणार आणि मशिनीचं बटन दाबणार आणि करणार ट्याव.
म्हणजे?
अरे म्हणजे जाणार ना पेन लागणार ना पेपर लागणार, आम्ही जाणार आणि मशिनीचं बटन दाबणार. कसं?
अग बाई, तू ठपा ठपा कर नाहीतर ट्याव ट्याव कर, तुझ्या आयुष्यात काय बदल झालाय का? म्हणून म्हणते असं काय नाही होणार. खरं सांगू का काय होणार?
काय होणार?
हा, जो जो निवडून जाणार गड्या तुला चुनाच लावणार. जो जो निवडून जाणार गड्या तुला चुनाच लावणार. पोरा ऐकाची माय बाप, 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 पोरा ऐकाची माय बाप.
ओ भविष्यवाला, हे काय आमचं भविष्य आहे? इथं नुसती आमची बरबादी आहे, बरबादी.
अरे सोड त्याला, बरबादी नाही, यावर उपाय हाय. तर ऐका, इथल्या सर्व दलित शोषितांना एक व्हावं लागणार,
एक व्हावं लागणार,
कामगार आदिवासी महिलांची एकजूट बांधावी लागणार,
एकजूट बांधावी लागणार.
आणि म्हणून म्हणते बाबा, जो पक्ष संविधानाचं रक्षण करणार, जो पक्ष लोकशाही मार्गाने सत्ता चालवणार, अशा पक्षाला ओळखावं लागणार,
ओळखावं लागणार,
समता, बंधुता, न्याय प्रस्थापित करणार, विरोधी पक्ष आणि न्यायालयाचा सन्मान करणार, अशाच पक्षाला निवडून द्यावं लागणार.
निवडून द्यावं लागणार.
त्यानं काय होईल?
काय होईल? ही खोटी लोकशाही जाणार, गड्या खरी लोकशाही येणार. ही खोटी लोकशाही जाणार, गड्या खरी लोकशाही येणार. पोरा ऐकाची माय बाप, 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 पोरा ऐकाची माय बाप.
होरा आवडला का?